Good morning. तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green fm. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. पण याचं प्रत्यक्ष मूर्तिमंत उदाहरण आपल्या या समाजात असेल तर, आणि ते पुस्तक रूपाने आपल्याला भेटायला आलं तर, येस ऑफकोर्स, असंच एक पुस्तक शरद बाविस्कर यांचं आत्मचरित्र म्हणजे भुरा. कोण शरद बाविस्कर? तर शरद बाविस्कर हे जे एन यू इथं प्राध्यापक म्हणून कार्यरत असणारी अत्यंत बुद्धिमान व्यक्ती. धुळे जिल्ह्यातील रावेर या लहानशा खेड्यात एका कोरडवाहू शेतकऱ्याच्या घरात जन्मलेल्या, कधी क्रेन सर्व्हिसवर कधी रोजंदारीवर पडेल ते काम करून भाषा शिक्षण आणि तत्वज्ञानाच्या ओढीनं वेगवेगळ्या देशातील प्रतिष्ठित विद्यापीठांमध्ये शिकलेल्या, भाषा आणि तत्वज्ञानाच्या अभ्यासासाठी जग पालथं घालणाऱ्या, तत्वज्ञानासारख्या गहन आणि गंभीर विषयाच्या अभ्यासानं समृद्ध झालेल्या भुराची म्हणजेच शरद बाविस्करांची भुरापासून ते शरद बाविस्कर, जेएनयूचे प्राध्यापक शरद बाविस्कर बनण्यापर्यंतची ही कहाणी म्हणजे हे पुस्तक भुरा. नुसतं पुस्तक नाहीये, आत्मचरित्र आहे. पण असं वाटतं की जसा आपण ट्वेल्थ फेल बघितला ना मनोज कुमार शर्मा यांचा, तसं असं वाटतं की हे पुस्तक म्हणजे टेन्थ फेल भुरा ते शरद बाविस्कर अशी ही कहाणी आहे. नववीमध्ये प्रथम येणारा हा मुलगा खानदेशातल्या धुळे जिल्ह्यातल्या रावेर या छोट्याशा गावातला हा मुलगा, नववीत पहिला आलेला हा मुलगा दहावीत चक्क नापास होतो, पण इंग्रजी विषयात. कारण गावात आणि घरात इंग्रजीला पूरक असं वातावरण नव्हतंच. त्या इंग्रजी विषयाची राक्षसी भीती वाटायची. गावातलं कुणीच पास होत नव्हतं केंद्रात या विषयामध्ये. आणि हा झालंही तसंच. हा शरद दहावीत नापास झाला आणि त्याला माहीत होतं पुढं काय होणार आहे. दहावीत नापास होणं म्हणजे दिवस रात्र टिंगल टवाळीला सामोरं जावं लागणं. पण नेहमी या प्रवासात शरद बाविस्करांची आई त्यांच्यासोबत होती. त्यांनी त्यावेळेला आपल्या लेकाला एकच सांगितलं, म्हणले नको लायले भाऊ, हसणार असते हसू दे, लोकेसनी घाण सवय रासत. शरद बाविस्कर म्हणतात की माझी आई फक्त पाचवी शिकलेली, पण शिक्षणानं माणसात होणाऱ्या बदलांवर तिचा प्रचंड विश्वास होता. तिची खूप इच्छा होती की मी भरपूर शिकावं. माझं नापास होणं तिच्यासाठी सुद्धा क्लेशकारक होतं, पण ती अशा गोष्टी चेहऱ्यावर दाखवत नसे. दुःखाला सामोरं जाताना ती तिच्या विलक्षण सेन्स ऑफ ह्युमरचा ढाल तलवारीसारखा वापर करत असे. आईच्या वाट्याला आलेलं हे खडतर जीवन हा भुऱ्या पाहत होता आणि म्हणूनच त्याला शिकायचं होतं. पण आता दहावी नापास, निकालाच्या दिवशी दिवसभर रडले, पण रडून काहीच होणार नव्हतं. पुढे सुरू झाला खडतर प्रवास. वेगवेगळ्या ठिकाणी कामाला जाणं, मग कधी रोजंदारीवर तर देख तर कधी क्रेन सर्व्हिसवर. आणि असं करत असताना त्यांनी बाहेरून परीक्षा दिली. पण बाहेरून परीक्षा देताना सुद्धा हा इंग्रजी विषय सुटेल की नाही हा आत्मविश्वास येत नव्हता. आणि म्हणूनच ज्या दिवशी परीक्षा होती ना त्या दिवशी ते आईला म्हणाले, मनी परीक्षा देवानी इच्छा नाही शे. तेव्हा आईनं नाराजीनं समजावण्याचा प्रयत्न केला, असं नको करू भाऊ, मनसारखी तयारी नाही होईल, फालतू परीक्षा देऊन काय फायदा. पण आपल्या या मुलाला आई वडील दोघंही समजावत होते. पण त्याच वेळेला येतो कैला नाना, जो भुऱ्या मास्टर म्हणून आपल्या या मित्राला बोलवत असतो आणि ते त्याला घेऊन परीक्षेच्या सेंटरला जातात आणि त्याला आत्मविश्वास देतात की तू पास होशील. आणि असं करून तो इंग्रजी विषय कसाबसा सुटतो आणि पुढे सुरू होतं कॉलेजचं जीवन. अकरावी बारावी तितक्याच कष्टानं शिकल्यानंतर लेखक शरद बाविस्कर जय हिंद कॉलेजमध्ये प्रवेश घेतात. धुळ्याचं जय हिंद कॉलेज. पण तोच त्यांच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट ठरतो. पुढे झालेलं त्यांचं तीन वर्षाचं ग्रॅज्युएशन पर्यंतचं शिक्षण आणि या शिक्षणात त्यांना एक मार्ग सापडतो, इंग्रजीवर मात करण्याचा, म्हणजेच इंग्रजीला घेरण्याचा. या इंग्रजी विषयाला कसं घेरलं आणि ती पद्धत कोणती होती हे सांगत असतानाच इंग्रजीकडून फ्रेंचकडे झालेला प्रवास आणि ही फ्रेंच भाषा शिकत असतानाच अनेक ठिकाणी जाण्याचा आलेला योग, मग ते हैदराबाद असो किंवा पुढे दिल्ली आणि दिल्लीतून पुढे थेट परदेशी शिक्षणासाठी फ्रान्स गाठावं लागणं, हा सगळा प्रवास अंगावर रोमांच आणणार आहे. पण एक मात्र खरं की ह्या पुस्तकातला भुऱ्या पावलोपावली आपल्या सर्वांना सुद्धा प्रेरणा देत असतो. ती कशी हे ऐकूया, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा नव्वद पॉईंट चार green F M. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green एफ एम. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्रो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे लेखक शरद बाविस्कर यांचं आत्मचरित्र भुरा. या भुरा आत्मचरित्रातला हा नायक म्हणजे शरद बाविस्कर आपल्या अखंड तरुणाई सुद्धा तरुणाईसाठी सुद्धा खरंच नायक आहे. दहावीत नापास झालेला हा मुलगा पुढे तो विषय सोडवतोच, पण त्याचबरोबर जय हिंद कॉलेजमधून शिक्षण घेत असताना इंग्रजी विषयावर प्रभुत्व मिळवण्यासाठी अख्खी डिक्शनरी पाठ करतो आणि इंग्रजी विषयावर प्रभुत्व मिळवल्यानंतर त्याची ओढ होते ती सी I F L इथं त्या भाषेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी घेतलेलं त्याचं ऍडमिशन. ही वाट नक्कीच सोपी नव्हती, कारण हा भुरा खानदेशातल्या धुळे जिल्ह्यातल्या रावेर या छोट्याशा गावी, जिथं त्याच्या घरात शिक्षणाचा गंधही नव्हता, आई वडील ठार अडाणी, घरात अनेक समस्या, हे सगळं करत असताना स्वतःची वाट स्वतः शोधत असताना, शिक्षणात अनेक अडचणी येत असताना वैयक्तिक आयुष्यात अनेक संकट येत असताना सुद्धा शिक्षणाची वाट अजिबात न सोडणारा भुरा पुढे सी I F L इथं शिकत असतानाच फ्रेंच भाषेचा प्राध्यापकही होतो आणि त्या फ्रेंच भाषेवर प्रभुत्व मिळवत असतानाच पुढे तो एम्बसीमध्ये काम करतो. एम्बसीमध्ये काम केल्यानंतर जे एन यू मध्ये प्रवेश मिळवण्याची कथा ही सुद्धा रंजक आहे. तो प्रवास रोमांचित करणारा आहे. आणि जे एन यू मध्ये प्रवेश मिळवल्यानंतर तिथंच त्यांचं शिक्षण थांबत नाही, तर पुढे जगभरातील विविध विद्यापीठांमध्येही त्यांचा अभ्यास सुरू राहतो. शिक्षण हे नोकरी मिळवण्याचं साधन कधीच नसतं. आणि हे सांगत असतानाच शरद बाविस्कर आपण घेतलेल्या कष्टातून आपलं आयुष्य घडतंच हे सुद्धा अत्यंत उत्तम प्रकारे सांगतात. पण ह्या पुस्तकात एक गोष्ट आहे, ती म्हणजे पानोपानी भेटणारा एक फिलॉसॉफर. शरद बाविस्कर लिहितात की मला व्यवस्था आणि स्वातंत्र्य ह्या मानवी जीवनातील एकाच नाण्याच्या दोन बाजू वाटतात. व्यवस्था मानवी जीवनाची अपरिहार्यता आहे, तर व्यवस्थेचं कुठल्याही क्षणी निरंकुश होणं मात्र मानवी स्वातंत्र्यावरील टांगती तलवार. व्यवस्था म्हणजे फक्त समाज आणि इतिहास नसून आपण जी भाषा बोलतो ती सुद्धा व्यवस्थेचं काम करत असते. आपलं कुंठित आणि शीघ्र आकलन सुद्धा व्यवस्थेचं प्रतिबिंब असतं. एका अर्थाने आपला जन्मच अनिवार्यपणे व्यवस्थेनं घेरलेल्या साखळदंडामध्ये बंदी म्हणून होत असतो. त्या साखळदंडांच्या अस्तित्वाची जाणीव ही आपल्या सापेक्ष सुटकेची पूर्वअट. आणि म्हणूनच कुठेही व्यवस्थेला भीक न घालणारा आणि एका ठिकाणी न थरणारा हा मुलगा भुरा म्हणजे शरद बाविस्कर आणि त्यांचं हे आत्मचरित्र भुरा नक्कीच वाचायला हवं असं प्रेरणादायी पुस्तक भुरा. मित्रो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.